नमस्कार प्रेक्षकांनो, उद्योग मार्ग परिवारात तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण ताडपत्री बनवण्याचा व्यवसाय कशा प्रकारे केला पाहिजे याविषयी आपण आज सविस्तर अशी चर्चा करणार आहोत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे सरांचं वय आज एकवीस वर्ष आहे आणि एकविसाव्या वर्षी त्यांनी स्वतःच्या शेतामध्ये ताडपत्रीचा कारखाना उभारला आहे, तोही पाच ते सहा गुंठ्यामध्ये. आणि ह्याची सुरुवात कशी झाली होती, त्यांच्या वडिलांचा ताडपत्री जो शेततळे असतं, शेततळ्यामध्ये ताडपत्री टाकतो आपण, शेततळे कागद म्हणतो आपण त्याला, तर त्याचं काम त्यांचे वडील करत होते. आणि त्यांच्या वडिलांचा जो अनुभव होता, त्यांचा अनुभव आणि त्यांच्या जी काय पारंपरिक पद्धतीचे काम करत होते, तर त्याच पद्धतीला त्यांनी आज आधुनिक स्वरूप दिलं आहे आणि असा मोठा भला मोठा कारखाना स्थापन केला आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तेच पाहायला भेटणार आहे की व्यवसायाची सुरुवात कशी केली पाहिजे, तीही सरांच्या अनुभवानुसार, त्याची गुंतवणूक किती असली पाहिजे, ह्या व्यवसायाला कोणकोणत्या मशीन्स लागतात, त्या कुठून बाय केल्या पाहिजेत, रॉ मटेरियल कुठून आणि कसं खरेदी केलं पाहिजे, आणि हा व्यवसाय सुरू केल्यानंतर ओव्हरऑल तुम्हाला किती प्रॉफिट जनरेट होऊ शकतं, याविषयी आपण आज सविस्तर अशी चर्चा करणार आहोत. चला तर मग पाहूया. सर, उद्योग मार्ग परिवारात तुमचं स्वागत आहे. आपल्या प्रेक्षकांना तुमचा परिचय सांगा.
अ, माझं नाव उमेश कुदळे आहे. आपली राहत्यापासून एक दोन किलोमीटर अंतरावरती पिंपळस म्हणून गाव आहे, तिथं आपली पेपर कंपनी आहे साईचंद्र तारा म्हणून. अ, इथं आपली कंपनी दोन हजार एकोणावीस पासून स्टार्ट झालेली आहे आणि आतापर्यंत कार्यरत आहे.
आणि सर, आपल्या कंपनीमध्ये कोणकोणते प्रोडक्ट बनवता तुम्ही?
आपल्या कंपनीमध्ये बघा तसं ताडपत्री, मुरगास बॅग, शेततळे पेपर, अ, त्याच्यानंतर आपले छोटे मोठे पोल्ट्रीचे पेपर, साईडला पडदे लागणारे, छोटे मोठे शेततळ्याचा पेपर, असे एक्सेट्रा एक्सेट्रा आहेत.
आणि सर मला हे सांगा, ज्यावेळेस आपली कंपनी स्थापन झाली होती तर ओव्हरऑल आपल्या कंपनीची किती गुंतवणूक केली होती तुम्ही
हम्म. आपली स्टार्टिंगला गुंतवणूक बघा पस्तीस लाखाच्या आसपास होती. त्याच्यानंतर हळूहळू ग्रोथ करत कंपनीने आताची सरासरी एक कोटी दोन लाखाच्या आसपास गुंतवणूक आहे पूर्ण ओव्हरऑल.
पूर्ण ओव्हरऑल? आणि सर मला हे सांगा, आपल्या कंपनीमध्ये जे आज जे प्रोडक्ट तुम्ही आता नाव घेतले, ते प्रोडक्ट बनवण्यासाठी जे रॉ मटेरियल लागतंय ते रॉ मटेरियल कुठून खरेदी करता आणि कसं खरेदी केलं पाहिजे?
हम्म. हम्म, हम्म. आपण गुजरातवरून खरेदी करतो, गुजरात आणि पुण्यावरून खरेदी करतो.
तर मला हे सांगा, आज काय होतंय, तुमच्या वयातलीच मुलं मी पाहतोय की आज एखादा जर व्यवसाय करायचा असेल असं त्यांच्या डोक्यात सुद्धा येत नाही कधीच.
हम्म, हम्म. हम्म. येस.
ते आज काय करताय, सरकारी नोकऱ्या वगैरे यांच्या पाठीमागे लागताय.
हम्म, हम्म.
तर तुम्ही एवढ्या कमी वयामध्ये हा फर्म स्टार्ट केला आहे, तर त्याचं इन्स्पिरेशन काय आहे तुम्हाला?
हम्म, हम्म. हम्म, म्हणजे याच्या मागं आमच्या वडिलांची आणि माझ्या पूर्ण फॅमिलीची साथ आहे. आम्ही स्टार्टिंगला तिघ जण काम करायचो डे नाईट. त्याच्यानंतर आम्ही एक मुलगा घेतला कंपनीमध्ये. त्यानंतर हळूहळू ग्रोथ करत आता पूर्ण पूर्ण कंपनीमध्ये सरासरी आठ लोक आहेत. आता चार लोक आता काम करतायत, साईडवरती पण बारा लेबर आहेत. शेततळ्याचं काम चालू असतं साईडवरती. जपान टेक्नॉलॉजीची मशीन आहे, आपण त्याने जॉईंटचं काम करतो. म्हणजे पूर्ण माझ्या फॅमिलीची साथ आहे त्या धंद्याला आणि हळूहळू आता सेट झालेलं सगळं.
आणि सर ओव्हरऑल मला हे सांगा, काय होतंय आता तुम्ही जी इन्व्हेस्टमेंट सांगितलेली आहे आपल्या कंपनीची, खूप मोठी इन्व्हेस्टमेंट आहे.
हम्म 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 बरोबर.
बरं, आपल्या एखाद्या उद्योजकाला जर कमी गुंतवणुकीत असा व्यवसाय चालू करायचा असेल समजा हाच, तर त्याला सरासरी किती गुंतवणूक लागेल?
हम्म. त्याला सरासरी एक तीस लाखापर्यंत तरी खर्च येईल स्टार्टिंगला. आणि गुंतवणुकीपेक्षा आहे ना त्याला एक्सपिरियन्स असला पाहिजे. म्हणजे त्याला त्या धंद्याची आवड निर्माण झालेली असेल तर तो त्याला धंदा करता येईल, नाही तर अन्यथा करता नाही येणार.
येस,
किंवा त्याला त्यातली माहिती पाहिजे. जसं आमचे वडील त्यात पहिले स्टार्टिंगला काम करत होते, छोट्या हँडगननी जाऊन शेततळ्यावरती लिकेजचे काम करायचे. मग त्यांचं बघून बघून आम्ही हळूहळू शिकलो. आम्ही ऑलरेडी शेततळ्या म्हणूनच ही पेपर कंपनी टाकलेली.
अच्छा,
पण मग लोकांची रिक्वायरमेंट आली की तुम्ही ताडपत्री बनवा, छोटे छोटे मुरघास बॅग बनवा. तर मग लोकांना आम्ही क्वालिटी देत गेलो. त्याच्यानंतर मग ती प्रगती होत गेली त्या धंद्यामध्ये.
बरोबर. एक्सपिरियन्स आधी म्हणजे आहे, ओव्हरऑल आहे तुमच्याकडे.
हा ऑलरेडी म्हणजे माझ्या कंपनीमध्ये असं कोणतंच प्रोडक्ट नाही की जे मला बनवता येत नाही स्वतःला, किंवा असं कोणतंच काम नाही की जे मी करत नाही. ऑलरेडी मलाच सगळे काम जमतं म्हणून मी ते बाकीच्याकडून करून घेऊ शकतोय असं.
मला हे सांगा सर, एक तर काय होतंय आता आपली जी कंपनी आहे, कंपनी कोणताही व्यवसाय असू द्या, त्याच्यामध्ये काय होतं आज बहुतांश लोकांना काय अशा समस्या असतात की आम्हाला एखादा व्यवसाय चालू करायचा आहे आणि ते काय करतात, माहिती कलेक्ट करतात.
हम्म. हम्म.
गुगल असेल, यूट्यूब असेल, इन्स्टा असेल, हे जे काय सोशल मीडिया जे माध्यम आहेत तिथून माहिती गोळा करतात आणि एखादा व्यवसाय स्टार्ट करतात आणि स्टार्ट केल्यानंतर तो प्रोडक्टही बनवतात ते.
हम्म. हम्म हम्म.
पण तुम्ही मार्केटिंग स्ट्रॅटेजीबद्दल त्यांना काय सांगाल
मार्केटिंग स्ट्रॅटेजी बद्दल म्हणजे आपण कस्टमरला क्वालिटी दिली पाहिजे. म्हणजे इव्हन आता बाकीच्या मार्केटपेक्षा माझ्याकडे जे प्रोडक्ट आहे ते क्वालिटीचं, आणि हे मी नाही सांगत की माझं कस्टमर सांगतंय, आणि ते कस्टमरला आतापर्यंत आपण क्वालिटी दिलेली आहे आणि आपण ते मेंटेन करतो. त्याच्या मागं सर्व्हिस आहे, कस्टमर संग आपले चांगला व्यवहार आहेत आणि क्वालिटीमुळे सगळं चालतंय.
आणि ओव्हरऑल आपण सर्व्हिस कुठं कुठं प्रोव्हाइड करता?
आता आपण सरासरी शेततळ्याचे काम आहे तर पूर्ण ऑल महाराष्ट्रामध्ये करतोय.
हम्म.
आणि बाकीचे ताडपत्री आहे, तर शेततळ्याचे मुरघासाचे बॅग आहेत, त्यात आपण इथं तालुक्यावाईज करतोय. आपण इथं नाशिक, संगमनेर, राहता या परिसरात.
आपल्या प्रेक्षकांना काय सांगा सर की एक जेवढे आपण सर्व्हिस प्रोव्हाइड करतायत आणि जेवढे प्रोडक्ट आपल्या कंपनीमध्ये बनतायत ते त्या सगळ्या विषयी तुम्ही सांगू शकता त्यांना.
हम्म. हम्म. आता आपली एक मुरघासाची बॅग आहे पाच टन, साडेतीन टन आणि सहा टन. आता काय बहुतेक कस्टमरचं म्हणणं असं आहे की जे आपण पाच टन बॅग बनवतो त्याच्यामध्ये पाच टन माल बसत नाही, तर आपण त्यासाठी सहा टनची एक बॅग बनवलेली, जे करून शेतकऱ्यांचा पण तोटा होणार नाही आणि तिला पाच वर्षाची गॅरंटी आहे. त्या गॅरंटीमध्ये जॉईंटचा कोणताही प्रॉब्लेम झाला तर त्याला कंपनी ही सर्व्हिस प्रोव्हाइड करेल.
अच्छा
त्याच्यानंतर शेततळ्याचं एक काम आहे आपलं. शेततळ्यामध्ये आपली सरासरी एक्सबॉन्ड कंपनीची एक कंपनी आहे, आदित्य एक कंपनी आहे. त्या कंपनीमध्ये आपण जपान टेक्नॉलॉजी मशीन घेतलेली, तर जॉईंटला ती मशीन आहे, जॉईंटची लाईफ टाईम गॅरंटी आहे. त्यानंतर पेपरला पंधरा वर्षाची गॅरंटी
अच्छा.
आहे.
आणि स- ही सर्व्हिस आपण पूर्ण ओव्हरऑल महाराष्ट्रामध्ये देतो.
ओव्हरऑल महाराष्ट्रामध्ये प्रोव्हाइड करतो.
आणि जर कोणाला जर तुमच्या तुमची सर्व्हिस जर घ्यायची असेल तर त्याच्यासाठी तुमच्या संग कसा संपर्क केला पाहिजे?
आता इथं आपला कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे त्याच्या खाली, तुम्ही त्याच्यावरती संपर्क करा किंवा आपला मेल I D त्याच्यावरती मेल करा.
प्रेक्षकांनो, तुमच्यापैकी जर कोणाला सरांची सर्व्हिस घ्यायची असेल, मुरबा मुर मुरघास बॅग घ्यायची असतील किंवा ताडपत्री घ्यायची असेल किंवा तुम्हाला शेततळ्याचं काम करायचं असेल तर सरांपाशी पूर्ण अशा सर्व्हिस ते प्रोव्हाइड करतात. त्यासाठी त्यांचा नंबर स्क्रीनवर आणि डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, त्या नंबरवर फोन करा आणि अधिकची माहिती घ्या. ह्याच्यासाठी जे लेबर लागतंय, हे लेबर तुम्ही कुठून आणि कसं अवेलेबल करता आणि किती लेबर लागते याला?
लेबरचं बघा असं आहे, तर आता मी इथं स्थानिक लेबर तयार केलेलं, जे माझ्या हाताखाली शिकलेले सगळे, आणि बाहेरचे पण लेबर आहेत, राजस्थानचे आहेत, युपीचे आहेत, ते पण काम करतात ऑपरेटर म्हणून.
हां,
आणि सरासरी या धंद्यासाठी क- सहा लेबरची गरज आहे स्टार्टिंगला.
ह्याच्यामध्ये मल्टिपल साऱ्या मशीन्स पाहतोय मी, पण नवीन उद्योजकाला व्यवसाय चालू करायचा असेल तर किती मशीन्स अवेलेबल म्हणजे लागतील त्यांना या?
दोन मशीन लागतील आणि एक चार हँडगन लागतील छोट्या छोट्या.
अच्छा, आणि त्या मशीन्स त्यांना कुठून अवेलेबल होतील घ्यायचे ठरले तर?
हम्म. हम्म, घ्यायचे ठरले तर आपल्या लिस्टर म्हणून कंपनी आहेत आपले, याचे जपान टेक्नॉलॉजी ती गुगलला भेटून जाईल, त्याच्यावरती आपण प्रोव्हाइड करतात.
हां, अच्छा. प्रेक्षकांनो, तुम्हाला जर व्यवसाय संदर्भात काही माहिती जर पाहिजे असेल तर सरांचा नंबर आपण दिलेला आहे, त्या नंबरवर फोन करा आणि तुम्ही अधिकची माहिती तुम्ही घेऊ शकता. तर शेतकऱ्याने शेततळ्याचं काम करताना किंवा एखादा कागद घेताना शेततळ्याचा असेल, मुरघास बॅग असतील तर कोणती काळजी घेणं गरजेचं असतं?
हम्म, त्यात त्यांना पहिली गोष्ट अशी आहे का कस्टमरनी चांगल्या व्हर्जन क्वालिटीचा पेपर घेतला गेला पाहिजे. कस्टमर काय करतं, दोन पैशाकडे बघतं स्टार्टिंगला, साधा क्वालिटीचा पेपर खरेदी करतं, मग त्यामध्ये प्रॉब्लेम होतो.
बरोबर.
ज्यावेळेस तुम्ही चांगल्या गॅरंटी वॉरंटीची कंपनी बरोबर काम करशाल त्यावेळेस तुम्हाला कोणत्याच अडचण येणार नाही.
आणि आपली जर एखाद्याला प्रोडक्ट जर तुमच्याकडून बाय करायचा असेल तर तुम्ही त्यांना प्राइजेस वगैरे काही सांगू शकता का? एखादा डेमो वगैरे, एखादा ताडपत्री घ्यायची असेल किंवा मुरघास बॅग घ्यायची असेल, त्यांच्या प्राइजेस विषयी एखादी कॉस्ट सांगू शकता का मिनिमम?
प्राइजेस असं आहे, तर व्हर्जन क्वालिटीचं मटेरियल घेतलं तर प्राइस जास्त जाते आणि सेमी व्हर्जन घेतलं तर प्राइस कमी जाते. पण व्हर्जन क्वालिटीचं मटेरियल घेतलं गॅरंटी वॉरंटीचं तर कधी पण बेटर राहील.
आणि त्याच्यामध्ये आता समजा एखाद्या रिटेल आणि होलसेलर मध्ये दोन्हीमध्ये बी करताय का तुम्ही बिझनेस?
हा, जसं एक कस्टमरनी शंभर बॅ बॅगची बल्कमध्ये ऑर्डर दिली तर मग त्यांना ते रेटमध्ये तर डिफरंट पडेलच, आणि दोन तीन बॅग खरेदी करण्याला ते कमी हे होईल.
हां, सर, आपण जर आज विचार केला ना आपल्या महाराष्ट्राचा, तर बेरोजगारी प्रचंड वाढलेली आहे.
हं. हं.
लोकांना रोजगार नाही, युवक स्पर्धा परीक्षा असेल किंवा बाकीचे दुसरे प्लॅटफॉर्म असेल तिथं काम करतायत. इंजिनिअरिंग झाल्यानंतर पंधरा वीस हजारांनी दुसऱ्या तिथं काम करतायत कंपन्यामध्ये, त्याच्यामुळे त्यांची आज खूप पिळवणूक होते.
बरोबर. बरोबर.
तर तुम्ही त्या युवकांना काय सांगाल बरं?
आता युवकांनी म्हणजे म्हणजे माझं स्वतःचं सांगतो मी उदाहरण. मी आता बारावी नंतर बारावी नंतर इथं कोरोनाच्या स्टार्टिंगपासून इथं कंपनीत काम करतोय. त्यानंतर मी फार्मसीला ॲडमिशन घेतलं एक्सटर्नल. तेव्हापासून मी फक्त पेपरला एक्झामला जायचो. एक्झाम फक्त असल्यामुळं मी कंटिन्यू कंपनीतच काम करायचो. म्हणजे पूर्ण हा माझा टाइम हा मी माझ्या बिझनेसला दिलेला आणि बिझनेस हा कधी पण शंभर टक्के बेटरच राहील आणि सगळ्यांनीच सध्या सरासरी उद्योगच करावा असं माझी इच्छा आहे.
सर, जे ताडपत्री बनवण्याची जी प्रोसेस आहे आपल्या कंपनीमधले, तर ते आपल्या प्रेक्षकांना कशा प्रकारे बनवली जातात ताडपत्री, त्याविषयी थोडंसं स्पष्टीकरण असेल सांगा.
हं. आपल्याकडं रॉ मटेरियलमध्ये रोल फॉर्ममध्ये मटेरियल येत आहे. त्या बंडल आल्यानंतर आपण त्याची कटिंग करतो साईजनुसार, त्याला मशीनवरती जॉईंट करतो. जॉईंट केल्यानंतर त्याला साईडने दोरी मारतो, त्याला रिबेटिंग करतो, पाहिजे त्या साईजमध्ये बनवतो.
आणि मुरगास बॅगची प्रोसेस?
मुरगाज बॅगला सेम प्रोसेस आहे. तसं एक रोल फॉर्ममध्ये मटेरियल येतं, पाहिजे त्या साईजमध्ये कटिंग करतो. जसे पाहिजे आपले पाच टनमध्ये पाहिजे सहा टन किंवा साडेतीन टन. त्याला आपल्याकडं ट्युनी नावाची मशीन आहे, त्याने जॉईंट मारले जातात. जॉईंट केल्यानंतर आपण त्याला साईडने गो बॉर्डर मारतो गोटची आणि त्यानंतर त्याला रिबीटिंग करून प्रोसेस कंप्लीट करतो.
बाबा, तुमचं नाव काय आहे
ज्ञानेश्वर किसन गोसावी.
आणि तुम्ही आता सध्या कुठे आहेत उभा?
आम्ही पिंपळसला आहे आणि कागद घ्यायला आलेलो आहे.
बरं, कशी आहे आपली कंपनी?
आपली कंपनी एकच नंबर आहे माऊली.
बरं, शेतकऱ्यांना जर शेततळे कागद बिगद घ्यायचं असलं तर कसं घ्यायला पाहिजे? सर्व्हिस चांगली चांगली का?
अहो अहो सर्व शेतकरी इथंच घेतात.
असं आहे का?
हो,
तुम्ही कधीपासून ओळखता कंपनीला?
आम्ही ओपन झाल्यापासून ओळखीतो.
आपल्या महाराष्ट्रात शेतकऱ्यांना काय सांगाल?
आमच्या महाराष्ट्र सरकार एवढं सांगू इच्छितो का आपले ही आपल्या पिंपळीची कंपनी चांगली आहे. इथून कागद घ्या, हा यायलाच पाहिजे.
घ्यायला पाहिजे तर. आणि काका मला हे सांगा, बरे <laughs> तुम्ही या कंपनीतच कसं काय आले कागद ताडपत्री घ्यायला?
बा अहो आम्हाला अनुभव आहे ना, आम्ही पहिले कागद नेले, त्यांची क्वालिटी चांगली आहे. जर काही हे जर असेल तर ते बदलून देतात आम्हाला. लिकेज वगैरे निघाले ते काढून द्यायच्या.
म्हणजे सगळ्या शेतकऱ्यांनी येणं गरजेचं आहे इथं.
हो.
प्रेक्षकांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये ताडपत्री बनवण्याचा व्यवसाय कशा प्रकारे केला पाहिजे सरांनी आपल्याला साध्या आणि सोप्या भाषेमध्ये समजून सांगितलं आहे. तरीही त्या व्यतिरिक्तही आमच्याकडून तुम्हाला काय माहिती द्यायची राहिली असेल तर सरांचा नंबर स्क्रीनवर आणि डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, त्या नंबरवर फोन करा आणि अधिकची माहिती घ्या. आणि हो, जर तुम्हाला कंपनीचा कोणताही प्रोडक्ट बाय करायचा असेल आणि तुम्ही जर कंपनीमध्ये येऊ शकत नसाल, तुम्ही लांब आहात कंपनीच्या, महाराष्ट्राच्या कोणत्याही कानाकोपऱ्यामध्ये जर असाल तुम्ही तरी सुद्धा ते घरपोच डिलिव्हरी करतात त्यांच्या प्रोडक्टची.
बरोबर.
त्याच्यामध्ये फक्त तुम्हाला काय करायचं, जो प्रोडक्ट घ्यायचा आहे त्या प्रोडक्टची जी कॉस्टिंग आहे ती कॉस्टिंग त्यांना ऑनलाईन पेमेंट करायचं आहे. केल्यानंतर ते तुम्हाला ऑनलाईन कुरिअरच्या माध्यमातून तो प्रोडक्ट तुमच्या घरी पोहोचवतात.
प्रेक्षकांनो, उद्योग मार्ग तुमच्यासाठी असेच नवनवीन बिझनेस आयडिया घेऊन येत असतं, त्यामुळे आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन व्यवसायासोबत, तोपर्यंत जय हिंद.